धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राम भदाणे यांच्याकडे कोणतेही विकास मॉडेल नाही, फक्त धर्माच्या नावाने मते मागत आहेत लामकानी ग्रामस्थ. महाराष्ट्रात निवडणुकांचे प्रचाराचे वारे शेवटच्या टप्प्यात पोहोचले आहेत. धुळे जिल्ह्यातील धुळे विधानसभा मतदारसंघातील आमदार कुणाल पाटील व राम भदाणे यांच्यामध्ये लढत रंगणार आहे. दरम्यान आमदार कुणाल पाटील यांनी मतदारसंघात मुसंडी मारत जोरदार आघाडी घेतली आहे. धुळे ग्रामीणचे विद्यमान आमदार कुणाल पाटील यांनी धुळे मतदारसंघात विविध विकास कामे केली आहेत. धुळे तालुक्यातील लामकाणे येथील काही ज्येष्ठ मंडळींनी सांगितले की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम भदाणे यांना आम्ही पाहिले देखील नाही. ते कसे आहेत फक्त बॅनरवरच्या फोटोमध्ये बघितले आहेत. विद्यमान आमदार कुणाल पाटील हे आमच्या गावाच्या समस्या समजून घेतात. त्यांनी आमच्या गावात विविध विकास कामे केलेली आहेत. ग्रामीण रुग्णालय, दलित वस्तीत रस्ते करणे, आदिवासी वस्तीमध्ये रस्ते करणे, गटार करणे, सभामंडळ बांधणे असे विविध कामे आमदार कुणाल पाटील यांनी लामकाणे गावात केली आहेत. अशा भावना लामकाणे गावातील तरुण ज्येष्ठ महिला यांनी कुणाल पाटील यांच्याबद्दल व्यक्त केल्यात. तसेच ते म्हणाले की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम भदाणे हे फक्त धर्माच्या नावाने मते मागत आहेत. त्यांच्याकडे कोणतेही विकास कामाचे व्हिजन नसून फक्त दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम भदाणे करीत आहेत. आमदार कुणाल पाटील हे सर्व धर्माला घेऊन चालणारे नेते आहेत, म्हणून धुळे ग्रामीणमध्ये आमदार कुणाल पाटील हेच आमदार होतील अशा भावना लामकाणेच्या ग्रामस्थांनी व्यक्त केल्या आहेत.
आमना कुणाल बाबांनी जाई काम करायला या गलीमा रस्ता जावाला जागा होती नाही, यानेकडे कोणीच दखल नाही. कोणता राम भदाणे काय अजूनपर्यंत कोणलेच काय दखल नाही. आम्ही आमना बाबा येस, आमना बाबा सांगस, तुम्ही काय बी सांगा, काय बी सांगा, आम्ही कामे बठ्ठा करतो. तुम्ही सांगतोस काय बी अडचण राहिली आम्ही तुम्हाला बठ्ठा कामे करतो. तुम्ही फक्त एकदम व्यवस्थित सांगा आणि व्यवस्थित करा आमना कामे. आम्ही राम भदानेले कोणले काय वैयक्तच नाही, तेव्हा अजूनपर्यंत काही भेटेल नाही, अजूनपर्यंत काही येईल नाही तो आजपर्यंत. आणि त्यांनी काय कधी सांगेल नाही ते बुवा हा तुम्ही आम्ही सांगा, आम्ही तुम्ही मदत करतो अशी.
मध्ये कार्यसम्राट आमदार कुणालबाबा पाटील यांनी खूप लोपा लोकाभिमुख कामं केलेले आहेत. ग्रामीण रुग्णालय केलेलं आहे एकवीस कोटी रुपयाचं, दोन अडीच कोटी रुपये गावात रस्ते, गटारी, पेवर ब्लॉकचे अनेक असं विकास निधी दिलेला आहे. आणि समोरचा जो उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे रामदादा भदाणे यांच्याकडे विकासाचा मुद्दाच नाही आहे, म्हणून ते फक्त धर्माच्या नावाने मतं मागताय. त्यांच्याकडे जर विकासाचं काही विजन राहिलं असतं तर त्यांनी काही नाही काही विकासाचं काही विजन मानलं असतं. त्यांनी फक्त हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, ईसाई धर्माच्या नावावर मतं मागताय, परंतु ग्रामीण भागामध्ये असं काही चालत नाही धर्मावर. ग्रामीण भागामध्ये सर्व लोक सोबतच राहतात, हेतगुजाने राहतात लांब गावामध्ये. त्यामुळे त्यांच्याकडे विकासाचा कोणताच मुद्दा नाही, ते फक्त हिंदू धर्माच्या नावावर मते मागताय. जनता पार्टीचे उमेदवार रामदादा भदाणे हे आत्ता यांच्या आजोबा, यांचे वडील आत्तापर्यंत काँग्रेसच्या तिकिटावर इलेक्शन लढले, काँग्रेसच्या तिकिटावर आमदार, झेडपी अध्यक्ष झाले. त्या आत्तापर्यंत काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांना धर्म आठवला नाही. आत्ता त्यांना भाजपचं उमेदवारी मिळाली, त्यांना लगेच हम सब हिंदू हे हिंदू हे करत आहे. परंतु ग्रामीण भागामध्ये असं चालत नाही. ग्रामीण भागामध्ये फक्त विकास हाच चेहरा आहे आणि राजकारण हे विकासावरच झालं पाहिजे. आणि ज्यांना शंका असेल की लांबके मागे दोन तीन पत्रकार आले होते की लांबके विकास झाला नाही, विकास झाला नाही, मी त्यांना तुमच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो, त्यांनी मला सांगावं विकास कसा झाला नाही. मी त्यांना प्रत्यक्ष गलीगलीमध्ये जाऊन दाखवतो की विकास कसा झाला नाही. तुम्ही स्वतः या गलीगलीत विचारा, ज्या गलीत कामं केले, जिथं अक्षरशः रस्ते नव्हतं चालायला, तिथं त्या लोकांना विचारा की पहिला अगोदर काय परिस्थिती होती आणि कुणाल बाबा पाटील यांनी काय विकास निधी दिला आणि त्याच्या परत नंतर काय विकास झाला आहे त्यांना दिसेल बरोबर. आणि जे अंधे बघतंय त्यांना कितीही काय केलं शेवटी त्यांना काहीच दिसणार नाही, कारण त्यांच्या डोळ्यावर पट्टी आहे, त्यांच्याकडे विकास विजन नाही, त्यामुळे ते काही टीका करतीलच.
नमस्कार, माझं नाव आहे संदीप कौतिक धनगर. मी लामकानी गावाचा एक रहिवासी आहे. ज्यावेळेस दोन हजार एकवीस बावीसमध्ये करोना काळ चालू होता त्यावेळेस मांडळ गावातील माझ्या आत्याचा मुलगा वासुदेव धनगर हा अत्यंत खूप परिस्थिती त्याची डाऊन होती. त्यावेळेस कुणाल बाबा पाटील यांनी मला त्यांच्या रुग्णालयात माझ्या त्या आत्याच्या पोराला ॲडमिट केलं. त्यांना अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी ट्रीटमेंट दिली. त्यांनी माझ्या सा माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला त्यांनी एकाच फोनावरती माझ्या आत्याच्या मुलाचं काम करून दिलं. अशा बाबांना निश्चितच धुळे ग्रामीणमधून भरपूर भरघोस उत मतांनी विजय होईल. आणि त्या ज्यावेळेस बाबा करोनाच्या काळात फील्डवर काम करत होते त्यावेळेस प समोरचे प्रत्याशी घरी बसून आपले काम चालत होते. अशा कुणाल बाबा ज्यावेळेस करोना काळात चालू होता त्यावेळेस कुणाल बाबांनी सामान्य व्यक्ती असो की भर कुठल्याही परिस्थितीचा व्यक्ती असो, त्यांना प्रत्येक व्यक्तींना कुणाल बाबांनी मदत केलेली आहे. अशा कुणाल बाबांना भरघोस उत्तम मतांनी विजय करा, एवढंच तुम्हाला मतदार बंधू भगिनींना विनंती करू इच्छितो. धन्यवाद.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.